मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण स्थगित करण्याचा निर्णय घेतलाय. राज्य सरकारला दिलेला वेळ हा तेरा ऑगस्ट रोजी संपत आहे. तोपर्यंत सरकारला वेळ हा देत आहे, तोपर्यंत त्यांनी आरक्षण द्यावं. मी आता उपोषण करण्यावर ठाम नाही, कारण समाजाचा हट्ट आहे की मी उपोषण मागे घ्यावं. आरक्षण हवंय तसं तुम्ही देखील हवे आहात असं समाजाचं म्हणणं आहे, असं जरांगेंनी म्हटलंय. कोणताही मंत्री आले नाहीत, कारण त्यांना वाटतं की कोणत्या तोंडाने यावं. त्यांनी मराठ्यांना दिलेलं आश्वासनही पूर्ण केलेलं नाही. उपोषण करायला मी तयार आहे, पण असलं बेगडी उपोषण नको. सलाईन लावून उपोषण होत नसतं, हा फक्त वेळ काढूपणा झालाय. सलाईन लावून पडण्यात काही उपयोग नाही. समाजाचा प्रचंड दबाव हा आहे, वेळ लागली तरी चालेल, पण तुम्ही देखील आम्हाला हवे असल्याचं समाज म्हणत आहे, त्यामुळे उपोषण हे थांबवत आहे असं जरांगे म्हणालेत. समाजाचा हट्ट हा माझ्यासमोर भयानक आहे. तुम्ही असाल तरच समाजाची एकजूट राहील अशी समाजाची भावना आहे. रात्री विनंती केल्यानं मी सलाईन लावलं. मी कितीही विरोध केला तरी त्यांनी मला सलाईन घेण्यास लावलं, पण अशा पद्धतीनं उपोषण काही कामाचं नाही. आता एक दोन दिवस उपचार घेऊन राज्याचा दौरा सुरू करेन. सलाईनला लावून उपोषण करण्यास मी तयार नाही असं जरांगेंनी स्पष्ट केलंय. मी ते झोपून कशाला वेळ घालू, त्यापेक्षा मला राज्यात फिरता येईल, सभा रॅली ह्या काढता येतील, विधानसभेसाठी तयारी करता येईल, पण असं झोपून राहून काहीच उपयोग होणार नाही. कोणी भेटायला आलं नाही म्हणून मला फरकही पडत नाही. मी मराठा आहे, जातिवंत मराठा आहे, खानदानी आहे. माझ्या शक्तीच्या बळावर मी आंदोलन करतो, मी न्याय हा हिसकावून आणतो असं जरांगे पाटील म्हणाले. सरकारला तोंड दाखवायला जागा नाही, त्यामुळे ते तोंड दाखवत नाहीत. मला सलाईनशिवाय उपोषण करून द्यावं तेव्हा मी त्यांना दाखवतो, पण समाज यासाठी तयार नाही. तेरा ऑगस्टपर्यंत सरकारने उपोषण द्यावं, नाहीतर मी त्यांना काय दाखवायचं तर दाखवतो असं जरांगे पाटील म्हणाले.